करून नाही आणलाय, जे आहे इथेच आहे. तर पहिले शिक्षकाबद्दल बोलून घेते. तसे तर सर्व शिक्षकच छान आहे, कोणती खोट नाही, काही नाही, असं आपण म्हणू नाही शकत तोंडावर. सर्व शिक्षक शिक्षक म्हणून शिकवतही आणि मित्र म्हणून बोलतात समजवतही. कधी मी एकटीच बसून राहिली तर इसड सर समजून सांगायचे, कधी गवळी सर, कधी कनाके सर, तर कधी इंगोले सर. तसं तर इसड सर सगळ्या गोष्टीचं देते एक्सप्लेनेशन. सायन्समध्ये आहे सर्वच गोष्टीच्या रिॲक्शन. कधी प्रॉब्लेम आली तर इसड सरच द्यायचे सोल्युशन. गवळी सरचा पिरियड म्हटलं तर माझ्या क्लासमध्ये कोणी हसायचं नाही आणि माझा पिरियड सुरू झालायचं बोलायचं नाही. कधी मी शांत असली तर सर म्हणायचे, किताबें तो तुमने बहुत पढ़ी होगी पर चेहरा पड़ा है, बता मेरे चेहरे पे क्या क्या लिखा है. कुकडे सरचा विषय हिंदी, हिंदीत आहे छापा आणि उपयोजित लेखन चुकलं तर यांचे मार्क कापा. इसड सरचा वर्ड आहे सच्चा दॅट. इसड सरचा वर्ड आहे सच्चा दॅट. आणि आम्हा मुलींना सरांनी सांगितले लाईफचे खरे फॅक्ट. आता थोडं मी माझ्या मैत्रिणीबद्दल बोलते. परी आहे आमच्या क्लासची कॅप्टन. परी आणि श्रुती. परी सर्वच गोष्टीसाठी होते वरी, परी सर्व गोष्टीसाठी होते वरी. परी आणि श्रुतीचे भांडणं झाले तर परीच म्हणते सॉरी. परी आणि श्रुतीचे भांडणं झाले तर परीच म्हणते सॉरी. आणि म्हणूनच आहे त्या दोघी टॉम अँड जेरी. समृद्धी खोडे. तसा तर राग भारी नाकावर, टेन्शन सर्व गोष्टीचं डोक्यावर. राग भारी नाकावर, टेन्शन सर्व गोष्टीचं डोक्यावर. अंगात आहे मोठी अकड, म्हणूनच आम्ही तिला चिडवतो पापड. भावना आहे आमचा भाऊ, भावना आहे आमचा भाऊ. तिच्या बॅगेत असतो नेहमीच कोणता ना कोणता खाऊ. तिच्या बॅगेत असतो नेहमीच कोणता ना कोणता खाऊ. टेन्शन घेऊन काही नाही होणार, जास्तीत जास्त तूच चक्कर येऊन पडणार. आणि यापुढे आम्ही नाही राहणार, पण ही गोष्ट तुला नक्कीच कळणार. प्राची, प्राची आहे आमची ताई, तिला सर्वच गोष्टीची असते काय. तसं तर शाळेत देशमुख सरनी आम्हाला एकचदा खेळवले डंबल्स आणि तिला आवडते क्रंचेक्स आणि रंबल्स. अजून हा उर्वशी, तर तुम्ही ऐका. उर्वशी जवळ असते क्लासचं डस्टर. उर्वशी जवळ असते क्लासचं डस्टर. थेरम प्रूफ करण्यात आहे आमच्यापेक्षा फास्टर. थेरम प्रूफ करण्यात आहे आमच्यापेक्षा फास्टर. आणि मामा आहे तिचे आमच्या क्लासचेच मास्तर.
Ingole sir. Ingole sir ची मराठी आहे शुद्ध आणि सॉरी सर, इंगोले सरची मराठी आहे स्पष्ट, शुद्ध आणि स्पष्ट आणि व्याकरण शिकवताना त्यांनी घेतले आमच्यासाठी खूप कष्ट. अजून तर काही नाही, जे होतं मी म्हणून दिलं, कारण की मी काही प्रिपरेशन केली नाही. बाकी काय, सर्वांना thank you. तुम्ही खूप चांगलं आम्हाला शिकवलं, मार्गदर्शन केलं, कधी मित्रासारखं, कधी रागवलंही कुठे चुकलं तर. आणि माझ्यापासून काही वाईट घडलं असेल किंवा मग काही वाईट वाटलं असेल त्याच्यासाठी सॉरी. आणि सॉरी सर, मी वर्षभर खूप अपसेंट राहिली म्हणून. Thank you.